राजकीय हालचालींना वेग आलाय. धैर्यशील मोहिते पाटलांच्या भूमिकेचा भाजपाला फटका बसणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून निवडणूक लढणार आहेत आणि याचा माढामध्ये भाजपाला फटका बसण्याची शक्यता आहे. तर माढ्यामध्ये आता राजकीय हालचालींना वेग आलाय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलाय. यामुळे मात्र माढ्यामध्ये भाजपाला लोकसभा निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता आहे.
माढा लोकसभेच्या राजकारणात आजचा दिवस खरं तर हा गेम चेंजिंग ठरणारा दिवस आहे, कारण माढ्यामधील मोहिते पाटील आज राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करतायत. हाच तो मोहिते पाटलांचा शिवरत्न बंगला आहे. याच शिवरत्न बंगल्यावर काही वेळात राष्ट्रवादीचे अध्यक्ष असणारे शरद पवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे या बंगल्यावर येणार आहेत. या बंगल्यानंतर साधारण ते आल्यानंतर राष्ट्रवादी प्रवेशाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमानंतर दुपारी 4 वाजता या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा आणि बैठक देखील होणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असणारे जयंत पाटील देखील दुपारी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. एकंदर माढ्यामध्ये जी काही राजकीय गणितं घडली, जी काही राजकीय समीकरणं घडली, भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात असणाऱ्या मोहिते पाटील यांनी थेट तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला आणि आज ते थेट तुतारी हातात घेऊन माढ्याचं रणशिंग फुंकताना दिसणार आहेत. जो शिवरत्न बंगला, ज्या शिवरत्न बंगल्यावरून मोहिते पाटलांनी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर आणि पश्चिम महाराष्ट्रावर आपलं अधिराज्य गाजवलं, याच शिवरत्न बंगल्यावर परत एकदा आज शरद पवार येत आहेत आणि शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील हे तिन्ही दिग्गज नेते एकत्र येताना दिसतील आणि याच वेळी मोहिते पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर माढ्याची गणितं बदलली जाणार आहेत. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, अकलूज.